गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक बारा, समास आठ, काळ रूप निरूपण. मानवी जीवनाचा आणि विश्वरचनेचा विचार करताना काळाचा अर्थ सांगावाच लागतो. काळ म्हणजे विलंब होय. जो मोजतो, गणना करतो तो काळ होय. माणसाच्या आयुष्याचे दिवस मो आपण मोजतो म्हणून मृत्यूला आपण काळ म्हणतो. शिवाय वस्तू, व्यक्ती, परिस्थिती व स्वतःमध्ये जे परिवर्तन घडते त्याच्या साह्याने आपल्याला काळ समजतो. काळाला दोन अंगे असतात. एक माणसाच्या मनाची जाणीव हे एक अंग आणि दुसरं म्हणजे विश्वरचनेतील एक घटक हे दुसरे अंग होय. जगातील असंख्य घटना, जगाचा इतिहास, जगाची उत्पत्ती, प्रगती आणि माणसाच्या जीवनाचा चित्रपट या सर्वांना कालाचे बंधन उघड उघड दिसते. सूर्यमालेतील ग्रहांची गती, ग्रहणे, समुद्राची भरती, ओहोटी, ऋतुचक्रे इत्यादी विश्वातील घटना व मानवी जीवनातील सर्व व्यवहार, युद्धासारख्या भयंकर घटना, ज्ञानाची उपासना, परमार्थाच्या विविध साधना या साऱ्या गोष्टी कालाच्या पार्श्वभूमीवरच चालतात.
कालाचे भान माणसाच्या जाणीवेवर अवलंबून आहे, कारण मन रमते तेथे कालाचे भान उरत नाही. जेव्हा आपण कधी खूप दिवसांनी मैत्रिणी एकत्र येतो तेव्हा आपण गप्पांमध्ये इतके गुंग असतो की आपल्याला काळाचं वेळेचं भानच राहत नाही आणि आपण म्हणतो, बापरे, संध्याकाळचे सहा वाजत आले तरी आपल्याला समजलेच नाही की इतका वेळ कसा गेला. किंवा मुलेही खेळायला जातात तेव्हा त्यांनाही काळ वेळेचे भान राहत नाही. पण जेथे मन रमत नाही तेथे मात्र काळ कंटाळवाणा वाटतो, वेळच जात नाही असे आपण म्हणतो. म्हणजे त्याचा म्हणजे काळाचा विलंबपणा दोन्हीकडे आपल्याला स्पष्टपणे अनुभवाला येतो. अशा या निरनिराळ्या काळाचे वर्णन करून या काळाचा सदुपयोग करून घेणारे विचारी असतात, त्यांचे जीवन सुखरूप आहे असा विचार समर्थ आपल्याला या समासात सांगत आहेत. श्रीराम समर्थ श्रीराम. मूळ माया जगदीश्वर, पुढे अष्टदेचा विस्तार, सृष्टीक्रमे आकार आकारला श्रीराम. हे अवघेच नसता निर्मळ, जैसे गगन अंतराळ, निराकारी काळ वेळ काहीच नाही श्रीराम. उपाधीचा विस्तार झाला, तेथे काळ दिसून आला, एरवी पाता काळाला ठावची नाही श्रीराम. आपण बऱ्याच वेळा सृष्टीच्या रचनेचा विचार केला आहे की मूळ माया हे ज्याचं स्वरूप आहे त्या जगदीश्वरापासून म्हणजे मूळ मायेपासून अष्टधा प्रकृतीचा विस्तार झाला व या क्रमाने सृष्टीला आकार म्हणजे रूप प्राप्त झाले. पण यातील हे काहीच नसताना म्हणजे सृष्टी नसताना अंतराळरूप गगनाप्रमाणे फक्त विमल ब्रह्म होते. त्या निराकारात काळ व वेळ या दोन्हींनाही अस्तित्व नाही. पण जेव्हा सृष्टीचा विस्तार झाला म्हणजे जेव्हा उपाधीचा विस्तार झाला तेव्हा काळ व वेळ या संकल्पना तयार झाल्या. तसे पाहिले तर वास्तवात काळ असे काही अस्तित्वातच नाही. एक चंचळ एक निश्चळ या वेगळा कोठे काळ, चंचळ आहे तावत काळ काळ म्हणावे श्रीराम. आकाश म्हणजे अवकाश, अवकाश बोलिजे विलंबास, त्या विलंब रूप काळास जाणून घ्यावे श्रीराम. की दोनच दो गोष्टी आहेत की एक ब्रह्म निश्चळ आहे आणि उपाधी चंचल आहे. अशी वाटणी असताना मग तिसरा हा काळ कोठेचा आहे? कारण उपाधी आहे तोपर्यंत काळ हे परि परिमाण मोजले जाते एवढेच आहे. आपण आकाशाला अवकाशही म्हणतो. मग अवकाश बोलीजे विलंबास, तर मग आपण हा अवकाश जेव्हा म्हणतो तर समजा हा शब्द आपण व्यवहारात वापरत असतो अवकाश, की शेजारची मुलगी बी ए झाली म्हणून ती पेढे घेऊन माझ्याकडे आली. तिने मला नमस्कार केला व म्हटलं की काकू, माझा आज रिझल्ट लागला आहे, मी आज बी ई झाले. मी म्हटलं अभिनंदन, आता पेढे दिले, लवकरच लाडू पण दे. तेव्हा ती मुलगी पटकन म्हणाली, काकू त्याला अजून खूप अवकाश आहे, कारण मला एम टेक करायचे आहे. म्हणजे येथे अवकाश याचा अर्थ विलंब आहे. मग या विलंबातील काळ आपण जाणून घ्यावा. सूर्याकरिता विलंब कळे, गगना सकळांची आकळे, पळापासून निवळे युगपर्यंत श्रीराम. पळ घटिका प्रहर दिवस, अहोरात्र पक्षमास, षडमासवरी युगास ठाव झाला श्रीराम. की सूर्याच्या उदयास्तामुळे दिवस हे काळ परिमाण कळते आणि त्यावरून सगळे इतर परिमाणे कळतात. म्हणजे पळ या लहान परिमाणापासून युग या फार मोठ्या परिणामापर्यंत कालगणनेचा विचार केला जातो, म्हणजे कालगणना करता येते. पळ, घटिका, प्रहर, दिवस, रात्रंदिवस, पंधरवडा, महिना, अर्धवर्ष इत्यादी क्रमाने यु कितीतरी युगांपर्यंत काळ मोजता येतो. त्रेत क्रेत त्रेत द्वापार कळी, संख्या चालली भूमंडळी, देवांची आयुष्य आगळी, शास्त्री निरोपिली श्रीराम. ते देवे त्रयाची खटपट, सूक्ष्मरूपे विलगट, दंडक सांडिता चटपट, लोकास होते श्रीराम. मिश्रित त्रिगुण निवडेना, तेने आद्यंत सृष्टी रचना, कोण थोर कोण साना, कैसा म्हणावा श्रीराम. असो ही जाण त्यांची कामे, नेणता उगाच गुंते भ्रमे, प्रत्यय जाण जाणो वरमे, ठाई पाडावी श्रीराम. उत्पन्न काळ सृष्टी काळ, स्थिती काळ संहार काळ, आद्यंत अवघा काळ, विलंबरूपी श्रीराम.
की चार युग आहेत, कृत, त्रेता, द्वापार आणि कली. या युगांच्या प्रत्येक वर्षाच्या परिपाठी रूढ आहेत. देवांच्याही जीवनमान शास्त्रात सांगितल्याप्रमाणे आहे, कारण देवांचा काळ फार मोठा असतो. त्या देवांच्या म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचे कार्य ठरवण्याची खटाटोप कितीही आपण मनापासून करत असलो तरी तो फार सूक्ष्म विचार आहे. कारण ज्या संबंधी पुराणात सांगितलेले असेल त्याला जर कधी धक्का लागला तर लोकांना ते त्याची चुटपुट लागते, लोकांना ते पटत नाही. परंतु लक्षात ठेवायचे की पिंडामध्ये प्रत्येक क्षणाला कमी जास्त प्रमाणात उत्पत्ती, स्थिती व लय प्रत्येक पेशीत चालू असतात. ही प्रक्रिया अति अत्यंत सूक्ष्म आहे. मग ही प्रक्रिया पिंड आणि ब्रह्मांड या दोन्हीमध्ये असते. म्हणून आपण काळामध्ये कितीही गणना कोणाची करण्याचा प्रयत्न केला तरी तो कदापिही पूर्णपणे बरोबर होऊ शकत नाही, कारण काळ सतत पुढे पुढे जाणारा असतो. म्हणजे आत्ता जर मी घड्याळामध्ये पाहिलं किती वाजले तर मी किती वाजले हे सांगेपर्यंत घड्याळ पुढे गेलेलं असतं. इतकी काळाची गती फास्ट असते. अशा या तीन देवांच्या तीन गुणांच्या पिंडातील मिश्रण इतकं एकत्र झालेलं आहे की त्यातला कोणचा तिन्ही गुण कोणचे कोणचे वेगळे कसे करायचे हे समजतच नाही. कारण सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत संपूर्ण सृष्टी ही त्रिगुणमय आहे. त्यातील कोणता गुण गुण श्रेष्ठ मानावा, कोणाला कनिष्ठ मानावे व तसा तो का म्हणावा हे काहीच सांगता येत नाही. मग या प्रश्नांची उत्तरे मात्र जाणकारालाच ठाऊक असतात, कारण अज्ञानी माणूस भ्रमाने उगीच गुंता निर्माण करून ठेवतो. शहाण्याने सर्वांगीण अभ्यासाने वर्म जाणून घ्यावेत, कारण तीन गुणांशिवाय या सृष्टीत कोणतेच कार्य चालत नाही. म्हणजे सृष्टीचक्र या गुणांशिवाय चालूच शकत नाही. म्हणून साधकाच्या दृष्टीने सत्वगुण कितीही महत्त्वाचा असला तरी जगराहाटीसाठी सर्व गुण सारखेच महत्त्वाचे असतात. अशा या सृष्टीच्या संदर्भात उत्पत्ती, स्थिती व नाश असे तीन काळ सृष्टीचे असतात. उत्पत्तीपासून नाशापर्यंतचा <clears throat> तिन्ही काळात अवकाश म्हणजे विलंब असतो.
जे जे जय प्रसंगी झाले तेथे काळाचे नाव पडिले, बरे नसेल अनुमानले तरी पुढे ऐका श्रीराम. प्रजन्य काळ शीतकाळ उष्णकाळ संतोष काळ सुख दुःख आनंद काळ प्रत्यय येतो श्रीराम. प्रातःकाळ माध्यान्ह काळ सायंकाळ वसंतकाळ पर्वकाळ कठीण काळ जाणिजे लोकी श्रीराम. जन्मकाळ बाळत्वकाळ तारुण्यकाळ वृद्धाप्यकाळ अंतकाळ विषमकाळ वेळ रूपे श्रीराम. सुकाळ आणि दुष्काळ प्रदोषकाळ पुण्यकाळ सकळा वेळा मिळोन काळ तयास म्हणावे श्रीराम. की स्थिती प्रसंग स्थिती काळ इत्यादी प्रकारे जसा प्रसंग असेल तसे त्या काळाला नाव पडते. तुम्हाला ते आकलन नीट होत नसेल तर आता समर्थ स्वतः त्याचा तपशील आपल्याला सांगत आहेत की पाऊस, थंडी, उन्हाळा हे निसर्गाचे काळ आहेत. समाधान, सुख, दुःख, आनंद हे मनस्थितीचे काळ आहेत. हा सर्वांच्या अनुभवाचा विषय, सर्वांचा अनुभवच आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ हे एका दिवसातील तीन काळ आहेत. वसंत ऋतूचा काळ आहे. पर्वकाळ हा तर धार्मिक काळ म्हटला जातो. आत्ताच नुकती संक्रांत झाली आणि आपण पर्वकाळामध्ये धार्मिक कार्य करतो, म्हणजे पर्वकाळामध्ये आपण संक्रांतीचे वाण दिले आहे. तसेच कठीण काळ हा प्रापंचिक स्थितीचा काळ सर्वांना माहिती आहे. त्याचा तर आपल्या प्रापंचिकाला नेहमीच अनुभव येतो. जन्म, शिशुत्व, तारुण्य, वृद्धत्व, अंत हे शरीराचे काळ आहेत. अडचणींचा काळ हा व्यवहार सापेक्ष काळ आहे. सुकाळ आणि दुष्काळ हे पीक पाण्याच्या संदर्भातले काळ आहेत. प्रदोषादी पुण्यकाळ या सर्व वेळा मिळून काळ ही संकल्पना सहजच समजते. असते एक वाटते एक, त्याचे नाव हीन विवेक. नाना प्रवृत्तीचे लोक, प्रवृत्ती जाणती श्रीराम. की आता सतराव्या ओवीपर्यंत आपण जो काळाचा विचार पाहिला तो प्रापंचिक लोकांना चांगला समजतो. पण वास्तविक जेव्हा सृष्टी निर्मिती झाली व उपाधीचा विस्तार झाला तेव्हा काळ व वेळ या संकल्पना निर्माण झाल्या. तसे पाहिले तर काळ हे तत्वच अस्तित्वात नाही, परंतु ते अस्तित्वात नसूनही ते आहे असे वाटते. याला समर्थ इथं हीन विवेक म्हणतात. हे तत्व मुळात अस्तित्वातच नसले तरी प्रवृत्ती म्हणजे प्रपंचात रमलेल्यांना काळाचा विचार महत्त्वाचा आहे. जग जग रहाटीसाठी काळाची गरज आहे.
प्रवृत्ती चाले अधोमुखे, निवृत्ती धावे ऊर्ध्वमुखे, ऊर्ध्वमुखे नाना सुखे, विवेके जाणती श्रीराम. की प्रवृत्ती म्हणजे प्रपंचासक्ती. प्रपंचाच्या आसक्तीतून बाहेर पडल्याशिवाय मला सुख मिळणार नाही असा जो विचार आहे त्याला निवृत्ती म्हणतात. दैनंदिन व्यवहारात आपण प्रवृत्ती म्हणजे प्रपंच व निवृत्ती म्हणजे परमार्थ असं म्हणतो. प्रपंचात रमणारे लोक मी देह आहे, जग सत्य आहे या सर्व भ्रमात अडकलेले असतात. त्यामुळे प्रपंचात रमणारे जन्ममरणाच्या सुखदुःख या द्वंद्वाच्या व अज्ञानामुळे त्यांच्या जीवनाचा प्रवाह अधोमुखाकडे जातो. तर अनासक्तीने जगणारे निवृत्ती मार्गाने मोक्ष, द्वंद्वातीतपणा व ज्ञानाच्या मार्गावर प्रवास करतात. या निवृत्तीच्या मार्गानेच जीवनात सुखरूपता मिळते. ती विवेक ज्याच्याजवळ असतो त्यालाच ती मिळते. देह मिथ्या आहे, जगत भ्रमरूप आहे अशा विवेकाने निश्चय झाल्यावर सत्य वस्तूच्या अनुसंधानाचा प्रवाह ऊर्ध्वमुखे म्हणजे ब्रह्माच्या दिशेने जातो. अशा ब्रह्माच्या दिशेने दिशेने प्रवास करण्यात काय सुख आहे हे केवळ त्या प्रवाहात असणाऱ्यांनाच कळते. प्रपंचात रमणाऱ्याला मात्र ते कळत नाही. ब्रह्मांड रचना जेथोनी झाली, तेथे विवेके दृष्टी घाली, विवरता विवरता लादली पूर्वापार स्थिती श्रीराम. प्रपंची असोन परमार्थ पाहे, तोही ये स्थितीत लाहे, प्रारब्ध योगे करुण राहे लोकामध्ये श्रीराम. की आतापर्यंत आपण बऱ्याच वेळा सृष्टी उत्पत्तीचा क्रम पाहिलेला आहे की ब्रह्माला स्फुरण झाले व सृष्टी निर्माण झाली. म्हणून कारण ब्रह्म आहे तर कार्य सृष्टी आहे. मग सृष्टी स्थूल आहे तर ब्रह्म अत्यंत सूक्ष्म आहे. म्हणून जीवाने विवेकाने स्थूलाकडून सूक्ष्माकडे आपली अंतःकरण वृत्ती न्यावी व स्थूलातील सर्व घटकांचा विचारांनी निरास करावा. निरास करताना उलट्या क्रमाने जाऊन स्थूलाकडून सूक्ष्माचा प्रवास करावा. म्हणजे असा विचार करता करता आपली जी मूळची आत्मस्थिती आहे ती पुन्हा लाभते. कारण जीव मुळातच ब्रह्मरूप आहे, ती स्थिती त्याला प्राप्त होते. जो प्रपंचात अनासक्त बुद्धीने राहून पारमार्थिक साधना करतो त्याला ही मूळची आत्मस्थिती लाभते. अशी स्थिती प्राप्त झाल्यानंतरही उरलेले शेष आयुष्य किंवा जीवन प्रारब्धाप्रमाणे तो लोकांमध्ये जगत असतो.
सकळांचे एकची मूळ, एक जाणते एक बाष्कळ, विवेके करुणी तत्काळ, परलोक साधावा श्रीराम. विविधतेने भरलेल्या सर्व सृष्टीचे उपादान कारण म्हणजे मूळ एकच आहे, ते म्हणजे अधिष्ठान ब्रह्म होय. आणि जाणत्याला हे कळते, पण बहिर्मुखाला मात्र हे कळत नाही. म्हणून या मुळासंबंधीचा विवेक साध्य करून आत्मस्थिती प्राप्त करून घ्यावी तरच परलोक साधता येतो. तरीच जन्माचे सार्थक, भले पाहती उभय लोक, कारण मुळींचा विवेक पाहिला पाहिजे श्रीराम. विवेकहीन जे जन ते जाणावे पशु समान, त्यांचे ऐकता भाषण परलोक कैसा श्रीराम. बरे आमचे काय गेले, जे केले ते फळास आले, पेरिले ते उगवले, भोगिती आता श्रीराम. पुढेही करीतो पावे, भक्ती योगे भगवंत भावे, देवभक्त मिळता दुनावे, समाधान श्रीराम. की जो प्रपंच व परमार्थ या दोन्हींचाही विचार करतो तो विचारी पुण्यवंत आहे. आणि असा विचार करणारे जे असतात त्यांच्या जन्माचे सार्थक होते. त्यांच्यासाठी दृश्य सृष्टीला कारण असलेल्या ब्रह्मस्वरूपाचा विचार करावा. ज्याच्याजवळ हा विचार नसतो की काय सत्य आहे काय असत्य आहे याचा विचार करत नाही, ज्यांच्याजवळ विवेक नसतो ते पशुसारखेच असतात. मग सतत त्यांच्या संगतीत जर राहिले तर परमार्थ कसा साधता येईल? म्हणून कोणी परमार्थ साधला नाही तर माझे काय बिघडते असे जे म्हणणारे असतात त्यांच्या बाबतीत पेरले तेच उगवते हे नक्कीच आहे. कारण ज्यांनी जे केले असेल तेच बीजरूपाने पेरले जाते व फळरूपाने ते उगवते आणि ते भोगावेच लागते. म्हणून जर कोणी परमार्थ केला नाही तर त्याला सुद्धा त्याच्या जीवनाचे सार्थक होणारच नाही. उलट त्यांनी जे काही त्याच्या प्रारब्धाप्रमाणे केलं असेल, म्हणजे कर्माप्रमाणे त्यांनी जे काही तो वागला असेल त्याचे फळ त्याला तेच मिळणार आहे. म्हणून कर्मबीजे आपली नेहमी चांगली असावी, कारण जसं कर्मबीज असेल तसंच ते उगवतील. जर आपण आयुष्यभर नुसता प्रपंचच करत राहिलो आणि परमार्थ केला नाही तर मग त्याचं फळ आपल्याला तसंच मिळेल. पण जर भक्ती केली तर त्याला भगवंताच्या प्राप्तीचे फळ मिळेल. सुखरूप देव म्हणजे जो ब्रह्मरूप आहे की जो खरा देव आहे तो खरा देव आणि त्याचेच मूळरूप असलेला भक्त हे एकरूप झाले की जीवाला समाधान लाभते.
कीर्ती करून नाही मेले, उगेची आले आणि गेले, शाणे होऊन भुलले, काय सांगावे श्रीराम. येथील तेथे अवघेची राहते, ऐसे प्रत्ययास येते, कोण काय घेऊन जाते, सांगा नाका श्रीराम. पदार्थी असावे उदास, विवेके पाहावा सावकाश, येणे करिता जगदीश, अलभ्य लाभे श्रीराम. की या नरदेहात जन्माला आल्यावर असे काहीतरी कार्य करावे की आपण गेल्यावर आपली आठवण स्मृती राहावी, असे भव्य दिव्य काम करूनच या जगतातून जावे. नाहीतर प्राणी जन्माला आला काय आणि गेला काय असे व्यर्थ आयुष्य नसावे. मग कोणते जीवन खरे हो? तेच जीवन खरे की जे मेल्यावरही कीर्तिरूपाने शिल्लक राहते. सावरकरांची अजरामर कविता आहे ही. अनेक फुले फुलती फुलोनिया सुकोन जाती, कोणी त्याची महती गणती ठेवली असे. की खरंच एखाद्या झाडावर किती फुले फुलतात, किती सुकतात व किती गळून पडतात याची कोणी कधीतरी मोजदाद केली आहे काय? तसेच या जगात किती लोक जन्माला आले व ते कसे व किती जगले आणि केव्हा मेले याची गणती कोणी ठेवते काय? उमललेली, फुललेली, सुकलेली आणि गळून पडलेली फुले जरी स्मरणातून गेली तरी फूल मात्र सर्वांच्या कायम लक्षात राहते की जे गजेंद्राने आपल्या सोंडेने उपटले आणि केवळ श्रीहरिचरणी अर्पण झाले व त्याच्या चरणावरच ते पावले. तसेच जीवन सर्वांच्या चिरकाल स्मरणात राहते जे देशासाठी लढले आहेत व आपल्या प्राणांचे बलिदान दिले आहे, देवासाठी तन मन धन होऊन समर्पित झाले आहे. जिवंतपणी श्वास न श्वास जनकल्याणासाठी वेचणारे, प्रत्येक पाऊल राष्ट्रहितासाठी खर्ची घालणारे व ज्यांचे मस्तक नेहमीच सर्व भूतमात्रांच्या अंतर्यामी असलेल्या भगवंतासमोर झुकत झुकत होते असे संत साधू थोर महात्मे अशा विभूतींचे विस्मरण कधीतरी शक्य आहे का हो? अशा थोर विभूती आपल्या संसारापेक्षा राष्ट्रासाठी, जनकल जनकल्याणासाठी स्वतःला झोकून देतात आणि आपले ध्येय गाठतात. त्यापायी हसत हसत मृत्यूला सामोरे जातात. ते मरणाच्या मस्तकावर पाय ठेवून कीर्तिरूपाने अजरामर झालेले असतात. मरावे परी कीर्तिरूपे उरावे हे समर्थ वचन त्यांनी तंतोतंत खरे केलेले असते.
मग मानवी बुद्धी असूनही ज्यांना हे कळत नाही त्यांना काय म्हणावे? या व्यवहारात तुमच्याजवळ कितीही धनसंपत्ती, चार पाच बंगले, मोठ्या गाड्या, नोकर चाकर असले तरी मरणानंतर यातील काहीच बरोबर नेता येत नाही. म्हणून केवळ या संसारातील वैभव भोगावे, परंतु यात आसक्त असू नये. या व्यावहारिक संपत्तीविषयी अनासक्त राहावे व त्यासाठी नित्य व अनित्याचा विवेक सातत्याने करावा. नित्य काय ओळखून त्या नित्य प्राप्तीसाठी आयुष्य खर्च करावे. असे केले तर सहसा कोणालाही सहज प्रसन्न होत नाही असा ता असा तो ईश्वर असे कार्य करणाऱ्याला प्रसन्न कार्य करणाऱ्यावर प्रसन्न होतो. जगदीशा परता लाभ नाही, कार्य कारण सर्व काही, संसार करीत असताही समाधान श्रीराम. मागा होते जनकादिक, राज्य करिताही अनेक, तैसेची आता पुण्यश्लोक कित्येक सती श्रीराम. की असा हा जगदीश म्हणजे ईश्वर कारण व कार्यरूप दोन्हीही तोच आहे, म्हणून त्याच्या प्राप्तीसारखे दुसरे सुख नाही, त्याच्यापेक्षा मोठा लाभ नाही. म्हणून जीवाने प्रारब्धानुसार संसारात राहूनही ईश्वर प्राप्ती करून समाधानात राहावे. जनक राजा एवढा मोठा सम्राट असूनही त्याने एवढे मोठे राज्य चालवित असतानाही त्याला परमार्थ करण्यासाठी राज्यकारभार आड आला नाही. मग आपण आपला प्रपंच करताना आपला परमार्थ करण्यासाठी आपल्याला प्रपंच आपल्याला का आड येतो असा प्रश्न खरंच पडायला हवा आपल्यालाही. त्यानंतर शिवछत्रपतींसारखे अत्यंत कार्यमग्न असलेले पुण्यवान राजे, त्यांनाही एवढ्या व्यस्ततेत कधीही परमार्थ त्यांनी सोडला नाही. असे अनेक अनेक पुण्य महात्मे होऊन गेले की त्यांनी प्रपंच व परमार्थ दोन्हीही उत्तम प्रकारे सांभाळले. राज्य सता मृत्या मृत्याला लक्ष कोटी कबूल झाला, परी सोडीना तयाला मृत्यू काही श्रीराम. की राजा असो की रंक असो, हा मृत्यू कोणालाही सोडत नाही. मृत्यू येताना मृत्यूला जर कोणी आपण लक्ष कोटी रुपये देण्याचे मान्य केले तरीही मृत्यू आप कोणालाच सोडत नाही. समर्थांनी मृत्यू निरूपण समर्थांचा मृत्यू निरूपण समास आपण अभ्यासला आहे, त्यामुळे मृत्यू कोणालाच सोडत नाही. फार सुंदर वर्णन त्याच्यात केलेलं आहे. ऐसे हे पराधीन जिने, यामध्ये दुखणे भाणे, नाना उद्वेग चिंता करणे, किती म्हणून सांगावी. की असा हा मृत्यू मृत्यूच्या सामोरं प्रत्येकाला जावंच लागणार आहे. आणि कारण असं हे मानवी जीवन सर्वस्वी पराधीन आहे. त्यात आजार आहेत, अपघात आहेत, उद्वेग आहे, काळजी, चिंता यांची फार मोठी भर पडते. आणि शिवाय मानवी जीवन हे फक्त आत्मज्ञान जे प्राप्त झालेले आहे त्यांच्यासाठी जन्ममरण मरण फेरा चुकल्या जातो. त्यांच्यासाठी मृत्यू पण त्यांच्यावर मात करू शकत नाही. म्हणून प्रापंचिकाने हे नेहमी लक्षात ठेवावे की असा हा संसार हा अनादी प्रवाहरूपाने नित्य व साध्य असूनही त्यामध्ये अनादी स्वरूपाने नित्य व अनंत अशा ब्रह्मस्वरूपाचा शोध घ्यावा व ते प्राप्त करून घ्यावे. असे केले तरच या संसारातील कष्टाचा परिहार होतो, नाहीतर तेच कष्ट करण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्माला यावे लागते. जय जय रघुवीर समर्थ.